आपण पाहताय महाधुरळा.
सर्वांचं मनापासून स्वागत. गेले काही दिवस आपण कोल्हापूर, सांगली या जिल्ह्यातील काही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. आज आपण हातकणंगले मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढत ही निश्चित आहे. म्हणजे त्यामध्ये भाजप, जनसुराज्य, काँग्रेस हे पक्ष निश्चितपणे असणार आहेत. म्हणजे विद्यमान आमदार राजूबाबा आवळे, अशोकराव माने जनसुराज्य किंवा भाजप आणि सुजित मिणचेकर माजी आमदार हे तीन नेते या निवडणुकीत मैदानात निश्चितपणे असतील. शिवाय अनेक नेत्यांनी आता पायाला भिंगरी बांधलेली आहे निवडणुकीत उभारण्यासाठी. त्यामध्ये किरण कांबळे आहेत, शिवाजी कांबळे आहेत, मंगलराव माळगी आहेत, सोनवणे आहेत, शामराव गायकवाड आहेत, असे अनेक जण आहेत की त्यांनी या निवडणुकीत भाग घेण्यासाठी आतापासूनच तयारी केलेली आहे. खरं तर हा मतदारसंघ अनेक वर्षे राखीव आहे. सुजित मिणचेकर यांची हॅट्रिक गेल्यावेळी चुकवली. जयवंतराव आवळे अनेक वर्षे आमदार होते. आता त्यांचे सुपुत्र राजूबाबा आवळे आमदार आहेत. संपर्क चांगला आहे, निधी भरपूर आणलेला आहे आणि विद्यमान आमदार असल्यामुळं महाविकास आघाडीच्या वतीनं काँग्रेसची उमेदवारी त्यांना मिळणार हे नक्की आहे. पण या अशा वेळी सुजित मिणचेकर यांची मात्र अडचण झालेली आहे. त्यांची तयारी चांगली आहे. गेले पाच वर्षे तेही अतिशय धडपडत आपला जो काय संपर्क आहे तो कायम ठेवलेला आहे. गोकुळचं संचालक झाल्यामुळं त्याला आणखी ताकद मिळालेली आहे. त्यामुळं आता ते थांबतील असं वाटत नाही. काही झालं तरी सुजित मिणचेकर यांची बंडखोरी निश्चित आहे. सांगली पॅटर्न या मतदारसंघात राबवण्याचा विचार सुरू आहे. म्हणजे उमेदवारी एका पक्षाची आणि प्रचार एका पक्षाचा, हा सांगली पॅटर्न तिथे यशस्वी झाला, पण तो इथे यशस्वी होणार का, त्याचा फटका दुसरीकडे बसणार का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पण आता तिथं सांगली पॅटर्नची चर्चा सुरू झाली आहे. वैभव कांबळे दोन वेळा इच्छुक होते स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं, पण एकदा महायुतीबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटना गेली त्यामुळे उमेदवारी मिळाली नाही. दुसऱ्यांदा महाविकास आघाडीबरोबर ही संघटना गेली त्यामुळे उमेदवारी मिळाली नाही. आता मात्र थांबायचं नाही, काही झालं तरी लढायचं असं वैभव कांबळे यांनी ठरवलेलं आहे. आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेनेही तिसरी आघाडी किंवा स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे वैभव कांबळे सुद्धा या मैदानात असण्याची शक्यता आहे. तिथे सगळ्यात महत्त्वाचं, बौद्ध मतात विभागणी करण्यासाठी अनेक उमेदवार उभे केले जातात आणि या मतांची विभागणी झाली तर त्याचा फायदा काहींना होतो आणि त्याचा फटका मिणचेकरांना बसतो. त्यामुळं यावेळी विजयासाठी नव्हे तर पाडण्यासाठी अनेक उमेदवार मैदानात असतील हे नक्की. यामुळे येथील उमेदवारांची संख्या नक्की वाढणार आहे. जनसुराज्य पक्षानं करवीरची जागा जाहीर केली, हातकणंगलेवर दावा केलेला आहे. यामुळं अशोकराव माने यांच्या रूपानं ही जागा जनसुराज्यला मिळावी अशी व्यूहरचना विनय कोरे यांनी केलेली आहे. जागा जनसुराज्यला मिळो अथवा भाजपला, अशोकराव माने हेच उमेदवार असण्याची शक्यता आहे. पण मंगलराव माळगी यांनी मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. आता थांबणार नाही, दोन वेळा थांबलोय, आता मला उमेदवारी द्या या पद्धतीने त्यांनी मागणी करत प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ज्या पद्धतीनं कोरे यांनी करवीरमध्ये उमेदवारी जाहीर करत हातकणीला इशारा दिलेला आहे की ही जागा सुद्धा आम्हाला पाहिजे, कारण इथं आमची ताकद आहे. खरं तर हे भाजपला थेट आव्हान आहे, कारण एकीकडे जागा वाटपाची चर्चा सुरू असताना दुसरीकडे कोरे यांनी थेट उमेदवार जाहीर केलेले आहेत. येथेही तेच होण्याची शक्यता आहे. राजीव आवळे जे माजी आमदार होते त्यांनीही या मतदारसंघावर दावा करत मीही तयार आहे असं एक एका प्रकारे प्रचाराला सुरुवात केलेली आहे. ताराराणी आघाडी एक नव्हे तर चार जागा लढवेल अशी घोषणाच प्रकाश आवाडे यांनी केलेली आहे आणि त्यातली एक जागा ही निश्चितपणे हातकणंगलेची असेल. तिथं किरण कांबळे असू दे किंवा अन्य कोणी असू दे, समजा आवाडे यांना भाजपनं जवळ केलं नाही, शिंदे गटाची उमेदवारी मिळाली नाही तर ताराराणी आघाडी चार जागा लढवणार, त्यामध्ये ही एक जागा निश्चित असेल. म्हणजे ताराराणी आघाडीचा एक उमेदवार या मतदारसंघात असेल. या मतदारसंघात महाडिक गट आहे, शशिकांत खवरे गट आहे, आवाडे गट आहे, कोरे गट आहे, याशिवाय अरुण इंगवलेंचा गट आहे. म्हणजे असे अनेक गट आहेत की जे या निवडणुकीवर परिणाम करू शकतात. म्हणजे तीन उमेदवार असले तरी अनेक उमेदवार हे मैदानात उतरणार आहेत. जेवढी उमेदवारांची संख्या जास्त त्याचा फटका कोणाला बसणार हे मतदानानंतर कळणार आहे. पण इथं या मतदारसंघात उमेदवारांची संख्या निश्चितपणे जास्त असण्याची चिन्ह आहेत. लोकसभा निवडणुकीत इथं महायुतीला मताधिक्य मिळालं, त्याचाही फायदा महायुतीला होण्याची शक्यता आहे. त्यामुळं त्या दृष्टीनं आता महायुतीकडे उमेदवारांची संख्या वाढलेली आहे. वंचित बहुजन आघाडी सुद्धा इथं इच्छुक आहे, त्यांनी इथं उमेदवार उभं करण्यासाठी प्रयत्न सुरू कर केलेले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर उमेदवारांची संख्या भरपूर आहे. महाविकास आघाडी आणि महा